आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारता साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणं हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं हो ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करत येईल का काम करत होतो परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना साहेब मला आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजना शाळि खऱ्या अर्थाने आपण घडवला आणि भाड्याची वाहन आणून आणि आमिष आणून नाही तर त्यांना पदरामध्ये बिना मोबदला कुठलेही चेरीमेरीने लाभ घेऊन त्या ठिकाणी मनरेगा तुम्ही सगळ्यात जास्त देशातले काय गोटे देण्याचा पॅटर्न शाहीद्या मधून आपण केलं पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावणार ती त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना चाळीस बाजू साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना कुणालाही त्या ठिकाणी मी मला देण्यात आली मी कार्यकर्ता ना त्यानं मला प्रेशर मी स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो लोकसभेचे साहेब मला सांगायला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सात पदे सगळ्यात चांगला पार्लिमेंटरी परफॉर्मन्स केलं ते माझं कर्तव्य होतं आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये चार लाख अकरा हजार मतांनी जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खासदार एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ असेल माझ्या माझ्यासोबत याचा मला आनंद आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण फक्त चार लाख अकरा हजार पार्लमेंटमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारमधला दुवाय त्याने काम केलं गड तट लाज पाच पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं बदल करण्यासाठी पद मिळालं या भावनेने काम केलं पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतो रिवेंज पॉलिटिक्स आणि मला आणि तरुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवं आहे चेंज पॉलिटिक्स बदलाचं राजकारण हवं आहे आणि या कार्यकर्त्याच्या मध्ये येऊन आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ जर शेकडो कोटी रुपये पीक मिळायच्या माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायचा साहेब मी तिरंगा हातामध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे साडेचारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा केली माता मारून गेली आणि गाडीत फिरलं तर कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नाही राज्यकर्ता म्हणून पायी केली पंचाळीस डिग्री उन्हामध्ये मध्ये साडेचारशे किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं मला साफ नको होती मला पण माझ्या गिरणामाईची ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही पण त्याची खिल्ली एक आपल्या घरी गेली आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही पण ज्या पद्धतीने अवयला करण्यात आले मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने अवयला कार्यकर्त्यांचे होते प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसपट होती विकासाच्या विकासाच्याऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदला जा... बदल करण्याच्या करण्याच्याऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरू होता कामा नये आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जाते ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला या महाराष्ट्राला घातक दिसे काही त्याचा आपण वारकरी होता कामा नये आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक पण कोणी जपला जात नसेल बैठकीलांना बोलणं आणि अवमान करणं चुकीच्या बातम्या देणं अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की हा स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढताय त्या लढाईमध्ये कार्यकर्ता त्यांना सहभाग होण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे ज्या मशालीची या क्रांतीतून सर्व सामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज ताकत ताकद तुमच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल श्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ हा विश्वास हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही कार्यकर्त्यांना त्याने कुठल्याही अटी शर्ती नाही कुठलीही नाही साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काम करतो मला अभिमान आणि मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने सह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शुधनुष्य आतामध्ये येऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईट रोजला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो मध्ये घेऊन मशाल फेटून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या मनासाठी आज प्रवेश करतोय मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो जय महाराष्ट्र तुमच्याशी नंतर परत बोलणार आहे उमेश तुम्ही कारण तुम्ही तुमच्या सोबत आलेले सर्व तुमचे सहकारी यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातोश्रीमध्ये स्वागत करतो